वीस रोजी कंधार नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक मतदान पार पडणार आहे. सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेमध्ये आपल्या शहरातील दिलेल्या नेमून दिलेल्या मतदान केंद्रावर जाऊन आपण मतदान करायचं आहे. मतदार राजा जागा हो.
कुष्ठरोग निर्मूलनाच्या या राष्ट्रीय मोहिमेत सक्रिय सहभागी होऊन आपले बहुमूल्य सहकार्य द्या.
कुष्ठरुग्ण शोध अभियान सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर.
आरोग्य पथक प्रत्येक घरी येईल, तपासणी संपूर्ण कुटुंबाची करेल.
कुष्ठरोग उपचार पूर्णपणे मोफत, सुरक्षित, प्रभावी आणि सर्व सरकारी दवाखान्यात सहज उपलब्ध.
चला करूया कुष्ठमुक्त महाराष्ट्र.
कुष्ठरुग्ण शोध अभियान सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर.
आयोजित मतदान जनजागृती कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच मान्यवर, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला ते सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनो, आपण दोन डिसेंबर या दिवशी आपल्याला मतदानाचा जरी विद्यार्थी म्हणून अधिकार नसला तरी आपले पालक, शेजारी, पाहुणे यांना तुम्ही फोर्सफुली सांगणार आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन डिसेंबरला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान मतदानाला प्रत्येकानं जावं अशी विनंती आपले विद्यार्थी बांधव आपल्या आपल्या घरी गेल्यानंतर करणार आहेत. या ठिकाणी काही आपण घोषणा या ठिकाणी घेणार आहेत. त्या घोषणा आपण झाल्यानंतर एक प्रतिज्ञा घेऊन आपण कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता करणार आहेत. आपण या ठिकाणी घोषणा देऊयात. पहिल्यांदा मी म्हणेन वोट डालने जाना है, आपण मागं म्हणायचं अपना फर्ज निभाना है. वोट डालने जाना है, वोट डालने जाना है. दुसरी घोषणा आहे, मी म्हणणार आपल्या मताचे दान, आपण मागं म्हणायचे आहे लोकशाहीची शान. आपल्या मताचे दान, आपल्या मताचे दान, आपल्या मताचे दान. पुढची घोषणा असणार आहे, मी या ठिकाणी म्हणणार आहे मतदान करा सर्व नर नारी, आपण म्हणायचंय आहे ती प्रत्येकाची जिम्मेदारी. मतदान करा सर्व नर नारी, मतदान करा सर्व नर नारी, मतदान करा सर्व नर नारी. पुढची घोषणा आहे, मी म्हणणार आहे वृद्ध असो की जवान, आपण पाठीमागे म्हणायचंय प्रत्येकाने करा मतदान. वृद्ध असो की जवान,
प्रत्येकाने करा मतदान.
वृद्ध असो की जवान,
प्रत्येकाने करा मतदान.
वृद्ध असो की जवान,
प्रत्येकाने करा मतदान.
धन्यवाद. या ठिकाणी घोषणा झालेल्या आहेत. यानंतर आता आपण प्रतिज्ञा जी आहे.